जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस पिकाची लागवड करत असाल ना, आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, कारण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज आपण अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे कापूस बियाण्या संबंधाची माहिती आहे. कशी लक्षात घ्या, कापूस बियाण्याची किंमत ही वाढलेली आहे, पण कापसाला अजून बाजारभाव नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण नेमकी कापूस बियाण्याची किंमत किती वाढलेली आहे, तर लक्षात घ्या, मागील वर्षी आपण 2023मध्ये कापूस बियाणं जे खरेदी केलं होतं तर त्याची किंमत होती 853 रुपये आणि ह्या वर्षी म्हणजे 2024 या वर्षी कापूस बियाण्याच्या पॅकेटची किंमत 11 रुपयांनी वाढ झालेली आहे. म्हणजे किती, तर 2024 मध्ये कापूस बियाण्याची किंमत प्रति पॅकेटची 864 रुपये इतकी झालेली आहे. त्यामुळं लक्षात घ्या, मागील वर्षी काय झालं होतं की ब्लॅकमध्ये देखील कापूस बियाणं हे विक्रीसाठी आलं होतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाली होती. कारण भरपूर प्रमाणामध्ये कापूस लागवड उत्पादक शेतकरी आहेत. प्रत्येक वर्षी कापूस पिकाचं क्षेत्र हे वाढत चाललेलं आहे, पण उत्पादन निघतंय पण बाजारभाव दिसत नाही. त्यामुळे लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाचं सांगतो, आता ही जी काय 11 रुपयांनी वाढ झालेली आहे तर प्रति पॅकेटला 11 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागणार. म्हणजे किती, 2024 मध्ये आपल्याला कापूस पिकाला 864 रुपये एवढी किंमत द्यावी लागणार आहे. मग तुम्ही कोणत्याही किमतीचं कोणतंही बियाणे खरेदी करा, पण 864 रुपये हीच किंमत नक्की द्या. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर मागच्या वर्षी आपण ज्या काही कापूस पिकाच्या व्हिडिओ बनवलेल्या, भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांनी जवळपास 2 ते 3 लाख शेतकरी आपली एक एक व्हिडिओ त्यांनी पाहिलेले आहे आणि कमी खर्चामध्ये देखील ह्या कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस बियाण्याची किंमत 2024 मध्ये कशा पद्धतीने वाढलेली आहे आणि आपल्याला हे पॅकेट घ्यायचं असल्यास कशा पद्धतीने घ्यायचं आहे, आणि काही काही कंपन्यांना जे काय पॅकेट मिळतं तर त्यामध्ये एक होलमार्क दिलेला असतो, जो आपण स्कॅनिंग करून हा ओरिजिनल आहे की नाही हे देखील पाहू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची, कापूस लागवड ते काढणीपर्यंत अगदी कमी खर्चामध्ये रेकॉर्ड ब्रेक कशा पद्धतीने उत्पादन मिळेल यासाठी अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही कापूस बियाण्याची किंमत वाढलेली आहे, किती झालेली आहे, किती जाहीर झालेली आहे, ही माहिती जास्तीत जास्त कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय.